श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? I hope सगळे ठीकच असणार. मी पण मस्त. काही दिवस झालं, काही दिवसापूर्वी मी आजारी होते, त्याच्यासाठी काही ब्लॉग बनवले पण एवढे काही हे नाही आहेत. आणि आता तर मी सुरुवात केली आहे ब्लॉग बनवायची. आताच जेवण झालं माझं, पण टॅबलेट घेतल्या आणि आता मस्त वाटत आहे सध्या तर वाटत आहे. आणखीन एवढं जसं पाहिजे तसं म्हणजे एनर्जी नाही आलेली, पण होईल नक्कीच ठीक सगळं काही. बापरे, पडत होता फोन. माझे ब्लॉग आवडतात का सर्वांना नक्की सांगा कमेंटमध्ये आणि माझ्या आयडीला नक्की सपोर्ट करा. आज ऊन आहे तिकडे, ऊन आहे का? जेवण झालं आज, जेवूशी वाटलं नाही तर जेवणही करू वाटत नव्हतं. आता पण कडूच लागतंय, एवढं काही व्यवस्थित नाही लागत आहे. आणखीन 5 दिवसांनी बोलवलेलं आहे. हे बघा आमची पूजा. ऊन पहा किती आहे आमच्या तिकडे. गेली आमची लाईट, लाईटच गेली. ओके, नंतर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ.